कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दुमदबाके मारहाण केली, भोंगळं करू करू मारलं, पेट्रोल टाकलं आगोळ ठिकाणी.
बीड जिल्हा हा गुन्हेगारीच्या प्रवृत्तीने पुढे येऊन राहिला आहे. आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो सा म्हणजे जे सुदेश सतीश भोसले नावाचा व्यक्ती एका व्यक्तीला मारहाण करतोय, तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये जे मारहाण करतायत आणि जो ज्याला मारहाण झाली तो व्यक्ती जो Kailas Wagh म्हणून आहे, जो बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडाच्या तालुक्यामधील एका गावामधला माहेरखेड या गावामधला आहे. तर त्यां ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू की नेमका काय प्रकार होता. कैलास भाऊ, तुम्हाला कशासाठी तुम्हाला तुम्ही कुठे तिकडे बीडमध्ये गेले आणि काय प्रकार होता नेमका, कशासाठी गेले,
त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं होतं की हा माझ्या कामावर आहे, यांनी माझ्या संग गद्दारी केली आणि माझेच पैसे त्यांच्याकडे होते. त्यांनी मला पैसे दिलेच नाही, पण मला इथून सनी सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये नेलं. सिंदखेड राजा पोलीस मला बाहेर आलो मी आणि डबल त्यांनी पुन्हा डबल इथून मला बसस्टँड उचलला उचललं आणि डबल ते भीम तिथं नेलं, बीडमध्ये नेला. बीडमध्ये नेऊन सनी त्यानं मला दुमदबाके मारहाण केली, भोंगळं करू करू मारलं, पेट्रोल टाकलं आगोळ ठिकाणी, आगोळ ठिकाणी भुकटा टाकला, सांगू शकत नाही. मग हा ते म्हणजे आता सुरेश धस साहेबाचा कार्यकर्ता म्हणते, पण हा व्हिडिओ कोण काढला काय काढला म्हणते ते मला काही माहिती नाही. मग सुरेश धसचा कार्यकर्ता कोण आहे तो आपल्याला तो माहिती नाही, आणि ज्यांनी मला मारलं बॅटीनं तोही मला माहीत नाही. फक्त मला ज्ञानेश्वर खेडेकर, एक महेश, हे मला इतके माहिती फक्त.
किती लोकांनी तुम्हाला या गावामध्ये उचलून नेलं, कशासाठी नेलं होतं?
या लोकांनी आपलं तेच की तू चल माझ्या सोबत सोबत माझ्या नाही तर नाही तर मी तुला जीवच मारतो, धमक्या देऊ. घरी येऊन सनी त्यांनी बंदूक दाखवली. आता तुम्हाला माझी आई बोलली ना का का तुम्हाला माझ्या आई आईचं ऐकून आलं का? माझी आई बोलली ना तुम्हाला, माझी आई बोलली तुम्हाला, त्यानं घरी येऊन टाक डायरेक्ट ऑन the spot बंदूक दाखवली, डायरेक्ट गोळ्या घालून मारून टाकीन, नाही तर आक्षी गाडी आणि मोठी आक्षीनं मारून टाकीन.
नाही, नेमकं कारण काय होतं की ते इथे येऊन तुम्हाला घेऊन गेले, म्हणजे नेमकं कशासाठी घेऊन गेले होते?
कारण तेवढं फक्त की बाबा मी मी म्हटलं त्याला बाबा मा माझे पैसे तुमच्याकडे तुम्ही देऊ नका.
नाही, तिकडे काय करत होते तुम्ही?
मी त्याचं मशीन चालवतो ना पोकलँड.
ओकलँड मशीन चालू.
हां, मग तेवढंच ना.
बरं, मग
आणि त्यांनीच त्यांनीच माझे त्यांनीच माझे पैसे बुडवून टाकले आणि त्यांनीच माझे हातपाय म्हणून तो तोडून टाकले. डबल मी त्यांना काही म्हणलो नाही, काहीच नाही काहीच नाही. डबल त्यांनी जालन्यामध्ये माझ्या नावावर केस केली. जालन्यामध्ये केस करून बी पुन्हा आणखी डबल मी अठरा दिवस जालन्याच्या जेलमध्ये राहिलो. पाटील साहेब त्यांना माहिती आहे.
नाही, हे जी मारहाण <clears throat> केली तुम्हाला, ही त्यामध्ये किती लोकांनी तुम्हाला मारहाण केली, त्यामध्ये सतीश भोसले होता का?
आता सतीश भोसले ते तर नावच माहिती साहेब आपल्याला, तर नाव माहिती नाही आपला. तो सतीश भोसले का कोणी, तो सतीश भोसले कोणी मला ते समजा ना काही, तो तो ते पांढऱ्या कपड्यावाला मला समजा ना तो कोणी तो.
किती किती लोक होते?
ते मला कमीत कमी सात आठ जण होते असे जायचे. माझ्या अंगावर कपडे बी नव्हते, ते कपडे पण अजून अजून मजजवळ.
तुम्हाला दाखवू का ते कपडे?
नाही नाही हां बरं.
हां, ते कपडे माझं अजून. त्यांनी इतकी धूम मारहाण केली की हे मला आमच्या गावामध्ये, अख्ख्या गावामध्ये मला कोणीही ओळखू शकत नव्हतं, इतकी मला मारहाण होती त्याच्यावाली. मी बालाजी बालाजी हॉस्पिटल देऊळगाव राजा तिथं माझ्या पायाचं ऑपरेशन करेले, सांगायचं म्हणजे.
पायात रोड आहे.
हां, नाही रॉड नाही, आता नाही रॉड, रॉड टाकला होता मी, काढून घेतला तो.
ही घटना झाल्यानंतर तुम्ही सिंदखेड राजा पोलीस स्टेशनला तक्रार दिली असं माहीत झालं.
हां, तक्रार दिली मी, तक्रार दिली तिथं श्रावण डोंगराला, म- म- आता पुराला मी तिथे तिथे जातो ना, मी तक्रार दिली, पण त्यांनी कार कारवाईच केली नाही ना, कारण का मी गरीब माणूस आहो. आता तुम्ही बघता आता माझी आई, माझा बाबा, वडील कसे तर हां, आणि ते घरामध्ये येऊन धमकी मारते, डायरेक्ट निघाडते पिसतो म्हणल्यावर बघा तुम्हाला काय करते आता.
आता तुमची सरकारकडं नेमकी काय मागणी?
हां, मला सांगायला फक्त मला न्याय लागतो.
सरकारकडे काय मागणी
ते सुरेश धस, सुरेश धसचा कार्यकर्ता कोण आहे तो? ते सुरेश धसचं नाव ते म्हणे आलं कसं काय? सुरेश धस साहेब आलं, मला भेटायचं आहे आणि त्यांना त्यांच्या संग मला बोलायचं आहे फक्त, बस संपला विषय.
नाही, जे मारहाण करणारे त्यांना ते काय सजा व्हायला पाहिजे का?
शंभर टक्के त्यांना सजा व्हायला पाहिजे, शंभर टक्के, एक एक टक्का त्यांना सजा जर नाही झाली तर मी शंभर टक्के आत्महत्या करणार, हे ध्यान ठेवा तुम्ही.
तर हे आपल्यासोबत Kailas Wagh ज्या घटनेमध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओ व्हायरलमध्ये जे मारहाण करणारे जे होते ते जे चार पाच का सात आठ लोक होते असं ते सांगतायत. आणि ज्याला मारहाण झाली त्या व्यक्तीनं आता एक अशी धमकी दिलेली आहे की जर त्या लोकांना स कडक शिक्षा झाली नाही तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही असं त्यांनी आता या माध्यमातून सांगलं आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, साम टी व्ही, माहेरखेड, सिंदखेड राजा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.